या ठिकाणी हुकुमशाहीच्या विरोधात आणि भारतीय लोकशाहीच्या विरोधात घटनाबाह्य कृत्य करून या ठिकाणी हुकुमशाही पद्धतीने जे गुन्हे दाखल केलेले आहेत, या उदगीरची संस्कृती काळीमा फासण्याचं काम घोषणेच्या माध्यमातून करण्यात आलेलं आहे. त्याचा निषेध करण्यासाठी तुम्हा आम्हा सर्वांचं दैवत माननीय विलासराव देशमुख साहेबांविषयी जर कोणी बोलत असेल तर त्याच्या विरोधात आवाज उठवण्यासाठी आपण उदगीरकर एका झालेलो. उदगीर, लातूर आणि तमाम महाराष्ट्राचा आवाज आणि आपल्या सगळ्याची अस्मिता असणाऱ्या लोकनेते विलासराव देशमुख साहेबांविषयी, अमित भैयांविषयी ज्यावेळेस या ठिकाणी घोषणा देण्यात आल्या त्या दिवशी माजी मुख्यमंत्री वसंतराव नाईक साहेबांची जयंती या ठिकाणी होती. आम्ही सगळे कार्यकर्ते, महाविकास आघाडीचे सगळे कार्यकर्ते वसंतराव नाईक साहेबांच्या पुतळ्याच्या अनावरणाच्या कार्यक्रमामध्ये होतो. त्या ठिकाणी आपल्या लोकप्रतिनिधींना आम्ही वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. न पटणारी गोष्ट आपण केली याबद्दल सोशल मीडियावर पोस्ट केली, चुकीचं केलं त्या विरोधात आवाज उठवला, त्यांच्या विरोधामध्ये पोलीस स्टेशनमध्ये गुन्हे दाखल करायचं पाप विद्यमान लोकप्रतिनिधीने या उदगीरमध्ये केलेलं आहे, ते आम्ही खपवून घेणार नाही हे या ठिकाणी सांगायचे. नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी. यासाठी एक लोकप्रतिनिधी या ठिकाणचे काम करतायत. विषय आहे इथल्या दिलेल्या घोषणेचा, पण घेऊन जात आहेत ग्रामपंचायतीवर. आम्ही माननीय विलासराव देशमुख साहेबांच्या नेतृत्वाखाली काम केलेले कार्यकर्ते आहोत. वैयक्तिक टीका टिप्पणी करणं आमचा स्वभाव नाही, पण उदगीरकर म्हणून, माझे सहकारी म्हणून जर अन्यायकारक पद्धतीने तुम्ही आमच्या सहकार्यावर गुन्हे दाखल करत असाल तर तमाम उदगीरकर आज रस्त्यावर उतरलेला आहे. हे चित्र कधीही थांबणार नाही, आम्ही अन्याय होऊ देणार नाही. ही ठाम भूमिका या मोर्चाच्या माध्यमातून आपल्याला या ठिकाणी घ्यायची. आमची या मोर्चाच्या माध्यमातून पोलीस प्रशासनाला, महाराष्ट्र सरकारला आणि आमच्या लोकप्रतिनिधीला आणखी विनंती आहे, तुम्ही केलेल्या चुका मान्य करा, तुम्ही दिलगिरी व्यक्त करा, योग्य ते चौकशी करा आणि चुकीचे गुन्हे रद्द करा. ह्या प्रमुख मागण्या आमच्या या मोर्चाच्या माध्यमातून आहेत. आमच्या आया बहिणी, माता माऊली, सर्वसामान्य माणूस आज या मोर्चामध्ये उपस्थित आहे. तुम्ही कितीही लोकांना आमच्यावर टीका करायला लावा, तुम्ही कितीही खाल्ली पातळी गाठा, पण छत्रपती शिवरायांचे मावळे म्हणून आम्ही आमची पद्धत, आमची विचारधारा कधीही सोडणार नाही. हा ठाम निर्धार या ठिकाणी करतो.
तुम्ही खालच्या पातळीवर आमच्यावर जेवढे टीका कराल तेवढ्या ताकदीने तुमचं भांडा फोड करण्याचे काम आम्ही येणाऱ्या काळामध्ये विधानसभा मतदारसंघ. रक्ताचं पाणी केलं या कार्यकर्त्यांनी आमच्या. अजय शेटकर असतील, ईश्वर संघे असतील, आमच्या जिल्हाध्यक्ष असलेल्या सीताताईच्या मुलावर तुम्ही गुन्हे दाखल केला. ते दिवस आम्हाला आठवतात. पहाट होता. आदरणीय अमित भाई यांचा आदेश होता. आम्ही बैमानी केलेली नाही. आम्ही एका विचारधारेला प्रामाणिक राहिलेले कार्यकर्ते आहोत. लाख अडचणी येतील पण त्या लाख अडचणींना भेदून हा विचार सम्राट बाळासाहेब ठाकरेंचा वसा आहे आमच्याकडे. काय म्हणत होते बाळासाहेब ठाकरे? अरे टप्प्यातल्या बेंडकांनो, तुम्ही उड्या मारू पाहू नका, डाव डाव करू नका. आमच्याशी गाठ म्हणजे विशाल समुद्राशी गाठ आहे, तुम्ही या उड्या मारू नका. हा विचार हिंदू हृदय निषेध व्यक्त करतो. पुन्हा एकदा विनंती करतो की तुम्ही तुमच्या चुका मान्य करा. आमच्या कार्यकर्त्यावरच्या तुम्ही लोकगीरचे लोकप्रतिनिधी म्हणून शोभाल असं आव्हान करतो आणि माझ्या वाणीला विराम देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नंतर मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेश सरचिटणीस आदरणीय प्राध्यापक शिवाजी मुळे सर यांना अशी विनंती करतो की यांनी मनोगत व्यक्त करावं. प्राध्यापक शिवाजी मुळे सर. थोडं मागे सरका, महिलांना दिसतं.
आज या ठिकाणी उदगीर मतदारसंघामध्ये चाललेल्या या हुकुमशाही प्रवृत्तीच्या विरुद्ध आपण रोज आंदोलन करत आहोत. मित्र हो, उदगीर मतदारसंघाची ही संस्कृती नाही. आपल्या जिल्ह्यामध्ये ज्या जिल्ह्याचं नेतृत्व आदरणीय विलासरावजी देशमुख साहेबांनी केले त्या जिल्ह्याची ही संस्कृती नाही. कधीही विलासराव साहेबांनी सूड भावनेचं राजकारण या जिल्ह्यामध्ये केलेलं नाही. परंतु उदगीर मतदारसंघातून निवडून आलेले हे मंत्री या ठिकाणी हुकुमशाही आणि दडपशाहीचं राजकारण करू पाहत आहेत. पण त्यांना मी सांगू इच्छितो, उदगीरची जनता ही कधीही हुकुमशाही आणि दडपशाहीला मानणारी नाही. कारण या तालुक्याचा इतिहास, या या मतदारसंघाचा इतिहास जर पाहिला आपण तर या मतदारसंघामध्ये आदरणीय डोळे साहेब, भाई श्यामलालजी असे अनेक क्रांतिकारक या तालुक्यामध्ये होऊन गेलेले आहेत. त्यामुळे क्रांतिकारकाचा तालुका म्हणून ओळखला जातो. अन्यायाच्या विरुद्ध लढण्याची धमक या मतदारसंघामधल्या लोकांमध्ये आहे. त्यामुळे आपण चुकीच्या पद्धतीचे जर गुन्हे दाखल करत असाल तर निश्चितपणे उदगीरची जनता आपल्याला माफ करणार नाही हे विसरू नका. मी एक या ठिकाणी गोष्ट आवर्जून सांगू शक सांगतो, आपल्या ग्रामीणचे पी I पवार साहेब त्यांना एका प्रकरणामध्ये एका अधिकाऱ्याचा फोन आला आणि त्यांनी त्या अधिकाऱ्याला सांगितलं आणि लोकप्रतिनिधीला सांगितलं, साहेब मी चुकीचा गुन्हा दाखल करणार नाही. अशा पद्धतीचं प्रत्येक पोलीस अधिकाऱ्याची जर भूमिका असती तर निश्चितपणे या ठिकाणी चुकीचा गुन्हा दाखल झालो होऊ शकला नसता. मी या ठिकाणी आवर्जून सांगतो, कारण ज्यांनी घोषणा दिल्या त्यांच्या विरोधात गुन्हा न दाखल होता, ज्यांनी त्याच्यावरती प्रतिक्रिया दिल्या त्यांच्यावरती जर गुन्हा दाखल होत असेल तर हे मात्र निश्चित या उदगीरच्या संस्कृतीला शोभण्यासारखं नाही. त्यामुळे मी पोलीस प्रशासनाच्या अधिकाऱ्याला विनंती करणार आहे, साहेब आपल्याला एक शपथ दिली जाते, भारताच्या प्रत्येक नागरिकाचं संरक्षण करण्याची जबाबदारी आहे माझी आहे म्हणून. तर मला अशी विनंती करायची आपल्याला, जे गुन्हेगार असतील त्यांच्यावर निश्चितपणे गुन्हे दाखल करा, पण बेगुन्हेगारावरती गुन्हे दाखल करू करू नका, कारण ही आपली संस्कृतीने आपल्या देशामध्ये लोकशाही आहे आणि लोकशाही पद्धतीनेच या देशाचा राज्यकारभार चालला पाहिजे. त्यामुळं या ठिकाणी होत असलेल्या आंदोलनाच्या माध्यमातून मी सांगू इच्छितो की आपण खऱ्याला खरं आणि खोट्याला खरं, खोट्याला खोटं म्हणायचे या मंत्रिमंडळामध्ये हिंमत नाही असं मला वाटायला लागलं. त्यामुळं आपण जर अशा पद्धतीने जाल तर निश्चितपणे आपल्याला उदगीरची जनता धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही.
आदरणीय बसवराज पाटील नागराळकर साहेब.
अपशब्द वापरायचे नाही. भारत माता की, भारत माता की. संविधानाचा विरोध करणाऱ्याचा, संविधानाचा विरोध करणाऱ्याचा, परमपूज्य बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा. मित्र, आमचे जिल्हाध्यक्ष आलेत. माझ्यासाठी मगाशी उगिले साहेबांनी म्हणल्याप्रमाणे ज्यांच्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पायथ्याला येऊनच ज्यांच्या विजयासाठी नतमस्तक तुमच्या सगळ्याला झालो, त्यांचा निषेध करायला मला आज उभं राहावं लागतं. याच्या एवढे माझ्या आयुष्यातली दुर्दैवाची गोष्ट कोणतीच असू शकते. सगळ्यांनी खूप छान भाषणं केली, सगळे सगळ्यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. मी त्याच्या खोलात जाणार नाही. फक्त पोलीस प्रशासनाला मी एकच विनंती करणार आहे, सत्ताधाऱ्यांच्या अंगावर फुलं उधळण्यासाठी जेवढा वेळ तुम्ही रस्ता बंद केला होता, लोकशाहीच्या संरक्षण करणाऱ्याला त्याचा अर्धा वेळ जरी दिला, मी तुमचे आभार मानणार.
कारण दुर्दैव असं की रोज आपण बघतो एक एक रस्ते बंद करत असताना, आणि आज आम्ही रस्ता बंद केला तो कुणाच्या अंगावर फुलं उधळण्यासाठी नाही. आम्ही आज रस्ता बंद केला ते उदगीरची संस्कृती विध्वस्त करणाऱ्याच्या विरोधात केला. इथे उदगीरमध्ये शामत कादरी असतील, होगी स्वामी असतील, या सगळ्या परंपरा एकाच्या हातात हात घालून चालण्याची आमची परंपरा आहे. कधी इथला दलित एकमेकाच्या विरोधात बोलला नाही, मुस्लिम बोलला नाही, हिंदू बोलला नाही, लिंगायत बोलला नाही, गळ्यात हात घालून चालला. अनेक विरोधी पक्ष होते, धरमपाल चौधरीजी होते, शामरावजी होते, गायकवाड साहेब होते, हे सगळे विरोधी पक्षाचे दलित नेते सुद्धा त्यांची आठवण केल्याबरोबर त्यांच्या पाया पडावं, नतमस्तक व्हावं असं आजही आम्हाला वाटतं. ही आमची उदगीरची संस्कृती आहे. व्यासपीठावर एकमेकाच्या विरोधामध्ये आम्ही बोललो, विरोधकही बोलतात, पण आम्ही ही खालच्या थराचं कधीही कायद्याची केसेस दाखल करण्याचं पाप कधी केलं नाही. एकोणीसशे नव्वदच्या निवडणुकीत चारशे मतांनी मी हरलो. माझ्या विजयासाठी आणलेला हार मी आदरणीय नारायण पाटलाच्या गळ्यात घातलो आणि सगळ्यात पहिला पाया मी पडलो. ही आमची उदगीरची संस्कृती आहे. त्यांनी मला अपयश दाखवलं, पण तो त्यांचा त्यांनी दाखवलेलं अपयश नव्हतं, ते विचाराचं होतं. आणि ही विचाराची लढाई लढण्यासाठी आलो. तुमचं नाव आणि तुमचा का धिक्कार करतो की तुमच्या पक्षाचा अध्यक्ष हे केस दाखल करणारा तुमच्या जवळ बसणारा माणूस आहे, तुमचा लाभार्थी आहे, त्याला तुम्ही हे सांगायला पाहिजे. माझ्याही मुलासारखं आहे, पण तुम्ही सांगायला पाहिजे होतं की हे असं होत नाही. प्रश्न देशमुख साहेबांच्या विरोधात बोलला एवढ्या पुरतं मर्यादित नाही. उद्या शरद पवार साहेब बोलतील, उद्धव ठाकरेंच्या विरोधात बोलतील, आताचे उपमुख्यमंत्री किंवा शिंदे साहेब यांच्या विरोधात सुद्धा असली अश्लील भाषा वापरण्याची आमची उदगीरची ही नाही आहे, संस्कृती नाही. एवढे जण सगळे बोलले पण एकही शब्द आम्ही ढळू दिला नाही आणि कोणी ढळूही देणार नाही. ही आमची संस्कृती आहे. मला हात जोडून तुम्हाला विनंती करायची आहे, लोकशाहीमध्ये यश आणि अपयश हे चालत राहतं, पण तुम्ही हुकुमशाहीच्या मार्गाने पुन्हा एकदा यश करण्याचा प्रयत्न करा. मित्र, लोकसभेमध्ये जी अवस्था झाली केवळ एक घमंड दाखवण्यामुळे झाली, भारतीय घटनेचा विरोध करण्यामुळे झाली. आज सुद्धा सनदशील मार्गाने आपली मतं मांडत असताना ज्या कुण्या तरुणावर केसेस केलेत म्हणजे हे घटना विरोधी तुम्ही कृत्य केलंय. बाबासाहेब आंबेडकरांचं नाव घेण्याचा तुम्हाला अधिकार नाही. मी पोलीस प्रशासनाला अजिबात दोष देत नाही, कारण वरच्यानं सांगितलं खालच्यानं करावंच लागतं म्हणून तुम्ही केला. पण सांगणारे ते आणि विचार करायला पाहिजे की आपण कोणत्या वृत्तीतून लोकशाहीच्या लोकांच्या मतातून पेटीतून बाहेर आलो, त्या लोकांसाठी असा अन्यायकारक करू नये. हे त्यांचं पाऊल पाऊल आहे, त्यांनी खडा टाकून बघितलाय. उदगीरची माणसं हिजडे आहेत का मर्द आहे हे बघण्यासाठी केसेस केलेले. आपल्याला सगळ्यांना सिद्ध करावं लागेल. जो जो कोणी घटनेच्या विरोधात येईल, जो जो कोणी माणुसकीच्या विरोधात येईल, आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचा मर्दाचा दाखला दाखवल्याशिवाय तुम्हाला राहणार नाही, एवढं मात्र सांगतो. ही आमची परंपरा आहे. आज तुमच्यावर केसेस केले, उद्या एकेकावर केसेस करणार. मी तुम्हाला आज सांगतो, काही कारण सांगून जसं ईडीचं चाललंय तसं एक एक सरपंच चेअरमन आणि आज इथं असलेले व्हिडिओ तेवढे दिसतील, त्याला एकेकाला केसेस करतील. तुम्हाला मला केलं तर चांगली गोष्ट आहे, पण तुम्हाला लक्षात ठेवा की आपण अन्यायाच्या विरुद्ध लढणारी श्यामलालजीच्या भूमीतली माणसं आहे. आपण श्यामलालजीच्या नेतृत्वाखाली या भूमीत जन्मलेली माणसं आहेत. ही परंपरा आपली कायम ठेवा. अपशब्द कुणाला बोलू नका, लोकशाहीचा मार्ग सोडू नका. आज तुम्हाला हे केले, उद्या केसेस करतील, परवा आपल्यावर आपण चिडून काहीतरी करावं म्हणले. मित्रा, मी तुम्हाला एक सांगतो, तुम्ही या लोकप्रतिनिधी म्हणून सांगतो, वैयक्तिक म्हणून नाही. ही केस केवळ उद्धव ठाकरेजींचा दिलदारपणा दाखवून माझ्या कार्यकर्त्यांनी केलेली चूक आहे, जाऊ दे म्हणलं असतं तरी आज ह्या जनसमुदाय आला नसता, एवढं मी तुम्हाला सांगतो. चुकू नका. सत्ता हे गाजराची पुंगी वाजलं तर वाजतील, कवा निघून जाते हे चांगल्या चांगल्याला कळालं. म्हणून मी आपल्याला विनंती करणार आहे की आज आपल्याकडे पुन्हा एकदा दडपशाही, हुकुमशाही, जाती जातीमध्ये भडकवणार, तुम्हाला एकमेकाच्या विरोधात उठायला लावणार, या सगळ्या गोष्टी पासून सावध राहू. उदगीर मधला सामाजिक समतोल आपण राखून ठेवला पाहिजे, एवढंच मी या प्रसंगी सांगतो. शेवटी मात्र पोलीस प्रशासनाने त्यांची ड्युटी करत असताना जो संयम दाखवला, लोकशाहीचा अधिकार आम्हाला दिला, त्याच्याबद्दल मी तुमचे सुद्धा जाहीर आभार मानतो. हे भिवून नाही, हे भिवून नाही, तुम्ही काठ्या मारावं म्हणून मी इथून उठून तिथे जाऊन बसलो. लई दिवस झाला अंग मोकळं केलं नाही. नामांतराच्या आंदोलनामध्ये काट्या खाल्ल्या होत्या, मराठवाडा विकास आंदोलनात काट्या खाल्ल्या होत्या. आता म्हातारपणी एकदा तुमचा प्रसाद मिळतो आणि कंबर तेव्हा जीभ मजबूत झाली आणि आता कंबर मजबूत होईल काय की वाटलं तर तुम्ही आमच्यावर सोडून दिला. हे त्यांचे हा विनोदाचा भाग बाजूला सोडला तर चांगल्या पद्धतीने कृत्य केला. आपणही संयम ठेवूया. पण लोकशाहीच्या आड येणाऱ्याला येत्या एकोणसत्तर दिवस आहेत निवडणुका, मतपेटीच्या माध्यमातून आडवं केल्याशिवाय राहायचं नाही एवढं मात्र सांगतो. आडवं करण्याची भाषा क्लिप कापून काहीतरी आडवं करतो म्हणले म्हणतील, मतपेटीच्या माध्यमातून म्हणलोय मी, आणि तेही भिवून म्हणलो नाही, पण शब्दाचा अपभ्रंश करून आमच्या लेकरावर केसेस घातले, ती केसेस मागं घ्या किंवा आम्ही ज्या पद्धतीचा अर्ज दिला त्या पद्धतीने केसेस करा, एवढीच विनंती करतो. पत्रकार सुद्धा आमच्या बरोबर सामील आहेत. एवढ्या उन्हात थांबला तुम्ही, फक्त बातमी देण्यासाठी नाही तर आम्हाला पाठिंबा देण्यासाठी उभं राहिला, याच्याबद्दल तुमच्या मनपूर्वक आभार मानतो. भारत भारत भारतीय घटनेचा जरा थकलात का? जरा आज जोरात येऊ द्या. भारतीय संविधानाचा अरे नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी. मित्रांनो, आपल्याला आंदोलनात जोश दाखवायचा आहे. आता आपण शांततेने आपल्या घरी जायचं आहे, एवढीच मी आपल्याला विनंती करतो. आणि शेवटचं सांगतो, हे आंदोलन इथं थांबलं नाही. मी आदरणीय जयंत पाटील साहेबांना बोललो, मी आदरणीय विरोधी पक्ष नेत्यांना बोललो, सभागृहामध्ये या संबंधी आवाज उठवला जाईल. जर हे आंदोलन आपले सगळ्यांचे केसेस मागे नाही घेतले, आज शिवाजी महाराजांच्या पुतळ्याजवळ रस्ता रोको केलो, याच्यातून ज्या जनतेला त्रास झाला त्यांची माफी मागतो. एक माझ्या त्या भावा भगिनीचे आभार मानतो. अँब्युलन्स आल्याबरोबर सगळ्यांनी उठून रस्ता करून दिला, त्या सगळ्यांचे एका टाळ्या वाजवून स्वागत. अरे ही भारतीय घटना जोपासण्याची वृत्ती आहे. आणि म्हणून आपण पुढचं आंदोलन मग वाढवणा पाटी असेल, चिवटगाव पाटी असेल, तोगरी पाटी असेल, ही सगळीकडे हे केसेस मागे नाही घेतलं तर विधानसभा आणि रस्त्यावर येऊन आंदोलन करू, एवढं त्या प्रसंगी सांगतो. राष्ट्रवादीचे जिल्हा अध्यक्ष शेटे साहेब आले ते दोन शब्द.
आपल्या सर्वांचे खरं तर मनपूर्वक मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्रजी पवार या पक्षाचा जिल्हाध्यक्ष म्हणून उदगीरकरांचे आभार व्यक्त करतो. यासाठी आभार व्यक्त करतो की आपण एका तानाशहाच्या विरोधात आणि आपल्या आपल्यातल्याच मुलांवर झालेल्या अन्यायाच्या विरोधात उदगीरकर या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांच्या चौकात या ठिकाणी एकत्र आला. मला एक गोष्ट या ठिकाणी समजत नाहीये. मी काल ही घटना झाल्यापासून मी विचार करतोय, इथं पोलीस प्रशासन समोरच उभा आहेत. मला एका प्रश्नाचं कोडं असं पडलंय की रॅली होती मंत्र्याची, रॅलीत माणसं होते मंत्र्याची, घोषणा दिल्या त्यांच्या कार्यकर्त्यांनी, रेकॉर्ड केलंय त्यांच्या कार्यकर्त्यांनी, सोशल मीडियावर टाकले त्यांच्या कार्यकर्त्यांनी, आणि केसेस आमच्या कार्यकर्त्यावर कशासाठी दाखल केले ह्याचा प्रश्न आम्हाला या ठिकाणी पडलेला आहे. मित्रांनो, मी आपल्याला सांगतो, मी असतील शिवाजीराव मुळे असतील, आम्ही कालच मुंबईहून या ठिकाणी आलो. काल हा सगळा विषय राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष माननीय जयंत पाटील साहेबांच्या कानावर घातलाय आणि आता सध्या जयंत पाटील साहेब मुंबईतल्या विधान भवन आणि विधान परिषदेमध्ये आपला विषय तिथं विधान परिषदेमध्ये मांडला जातोय, हे तुम्हाला सांगण्यासाठी मी या ठिकाणी आलोय. पोलीस प्रशासन सरांना माझी विनंती आहे, चार दिवस सासूचे, चार दिवस सुनेचे, फक्त पंधरा दिवस राहिले त्या मंत्र्याचे, एवढं लक्षात ठेवा. फक्त पंधरा दिवस राहिले. येत्या तीन महिन्यामध्ये लातूरचा आमदार हा महाविकास आघाडीचा असेल आणि महाराष्ट्र सरकार हे महाविकास आघाडीचं असेल, एवढं लक्षात ठेवून पुढच्या कारवाई करा, एवढी विनंती मी प्रशासनाला करतो. आणि मित्रांनो, आता इथून पुढे बसवराज पाटील साहेबांनी सांगितल्याप्रमाणे असे चिडून जाऊन किती प्रकार झाले त्याला आपण भीक घालायची नाही. आपण सगळ्यांनी मिळून महाविकास आघाडी म्हणून जनतेच्या सोबत आम्ही सगळेजण उभे आहेत, एवढाच हा प्रसंगी म्हणतो. आणि आपण सर्वजण मोठ्या संख्येने इथं आलात त्याच्याबद्दल तुमचे आम्ही महाविकास आघाडीच्या वतीनं आभार व्यक्त करतो आणि अशी साथ पुढची निवडणूक होईपर्यंत द्यावी अशी विनंती उदगीरकरांना करतो.